नमस्कार मंडळी, स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि हा आजचा एक नवीन विशेष ब्लॉग आहे, कारण आज एक अनएक्सपेक्टेड ब्लॉग जवळपास या ठिकाणी होतोय. तर अनएक्सपेक्टेड कसं काय होतोय ते तुम्हाला मी सांगतो, कारण मी आता चाललो होतो गावाकडे, म्हणजे आपल्या धाराशिवला चाललो होतो. पण जाताना अचानक की आपण येऊ नरसिंगपूरला. टेंभुर्णीपासून फक्त दहा किलोमीटर अंतरावरती, या हायवेपासून आतमध्ये दहा किलोमीटरवरती या रोडवरती नरसिंगपूर हे गाव आहे. तर नरसिंगपूर आहे या असं इथं ला येताना आपल्याला हा ब्रिज लागतो आणि या ठिकाणी असं भरपूर पाणी बघायला मिळतं. तर नरसिंगपूरला काय आहे, नरसिंगपूरला या ब्रिजच्या पलीकडे, या नदीच्या पलीकडं तुम्हाला एक मंदिर बघायला मिळतं आणि ते मंदिर अतिशय सुंदर आणि युनिक मंदिर आहे. तेच आज मी बघायला चाललो आहे, कसं आहे मंदिर ते. तर मी फक्त काही व्हिडिओज आणि फोटोजमध्ये पाहिलेलं आहे, तर आज मी प्रत्यक्षात बघायला चाललेलो आहे. तर आजची आपली रायडिंग पार्टनर आहे ॲक्सेस वन ट्वेंटी फाय आणि आपण आत्ता पोचलो इथंपर्यंत. आणि आता चला पुढं जाऊया. आपल्याकडे गोप्रो नाही आहे, कारण गोप्रो आपण सेल केला, कारण आपल्याला नवीन अपग्रेड करायचा आहे, त्याच्यामुळं आपण गोप्रो सेल केलेला आहे. आणि त्याच्यामुळं काही बाकीचं फुटेज पण नाही आहे, जे काही फुटेज आहे ते फोनचं फुटेज आहे. तर आता हे फुटेज तुम्ही बघा. आणि तर मित्रांनो, आपण आत्ता पोचलेलो आहे मंदिराच्या जवळ आणि मंदिराची एंट्री कुठून आहे माहीत नाही, पण मला एक इकडून एंट्री सापडली आणि मी आता इथून वरती चाललो आहे. तर या ठिकाणी या ठिकाणी एक बोर्ड लावलेला आहे की महाराष्ट्र प्राचीन स्मारके पुरातत्व विभाग यांच्याकडून ही वास्तू स्वयंघोषित केलेली आहे राज्य संरक्षित स्मारक म्हणून. तर आहे म्हणजे काहीतरी प्रेझेन्स आहे याचा इथला. तर आता मी इथून चाललो आहे वरती आणि इथून बघू आपण आता कुठून कसं काय पाहायला मिळतं ते. वा, भारी.
तर या ठिकाणून आपण आतमध्ये आलेलो आता. या ठिकाणून आतमध्ये आले, हा आहे उत्तर दरवाजा. तर इथून आपण आतमध्ये आलो आहे. आतमध्ये आल्यानंतर बरेच मंदिर आतमध्ये पाहायला मिळतात आणि इथं आतमध्ये बरेच लोक राहतात असं वाट असं वाटतंय, कारण इथं रूम वगैरे आहेत किंवा मंदिराचं ट्रस्टचं ऑफिस वगैरे आहे. तर मंदिर या ठिकाणी इकडं मंदिर आहे आणि आणि असं छोटी छोटी मंदिरं कडेला पाहायला मिळतात आणि अशा काही वीरगळी या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. तर अशा वीरगळी आपल्याला पाहायला मिळतात या ठिकाणी. आणि हे जे आहे ते हे मेन मंदिर आहे. आता याचा दरवाजा कदाचित तिकडून आहे, आपण तिकडून जाऊन बघूया आता. तर या ठिकाणी आणखीन एक मंदिर आहे, हे कशाचं आहे आपण बघूया आता. तर हे एक महादेवाचं मंदिर आहे आणि इथं महादेवाची पिंड पाहायला मिळते आपल्याला. आणि इथं नंदी आहे, याच्यावरून तुम्ही ओळखू शकता की इथं महादेवाचं मंदिर आहे. या ठिकाणी गणपती आणि नागदेवता आणि हनुमान असे तीन मूर्ती इथं पाहायला मिळतात. तर मंडळी, हे आहे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार. त्या तिकडे समोर इथून मेन कमान आहे, मंदिराची मेन एंट्री आहे आणि मंदिर तुम्हाला इकडं पाहायला मिळतं. ही मंदिराची मेन एंट्री आहे. तर इथून आपण आता आतमध्ये जातोय. या साईडला तुम्हाला नदी बघायला मिळेल उजव्या हाताला. हे आहे भीमा आणि सीना नदीचा संगम. तर या संगमावरती हे मंदिर बसलेलं आहे आणि हा संगम, हे जे मंदिर आहे भरपूर मोठे आणि इथला घाट वगैरे बघसाल तुम्ही, अतिशय मोठा घाट तुम्हाला इथं पाहायला मिळतो. हे बघा, तर हे असं हे मंदिर तुम्हाला या साईडने पाहायला मिळतं आणि इकडं नदी पाहायला मिळते. नदीवरती ब्रिज आहेत, तो अकलूजला जाणार रोड इकडे अकलूजला जातो, इकडे बावड्याला जातो कदाचित.
तर या ठिकाणी बरेच मासेमार वगैरे आहेत, मासेमारी वगैरे करतात. मंदिराची तटबंदी अशी किल्ल्यासारखी तटबंदी इथं पाहायला मिळते आपल्याला. तुम्हाला खाली जाऊन दाखवतो मी जरा. हे बघा, या साईडनी बघसाल तर मंदिराची जी तटबंदी आहे, इकडं दोन बुरुज आहेत, इकडे एक बुरुज आहे, तिकडे एक बुरुज आहे आणि वरती सगळं लाकडी बांधकाम पाहायला मिळतं आणि वरती पण सगळे छोट्या छोट्या विटांचं बांधकाम आहे. तर हे जे गाव आहे हे ब्र भक्त प्रल्हाद या ठिकाणी जन्म झाला होता त्यांचा या ठिकाणी. आणि हिरण्यकश्यपू आणि बाकी साऱ्या गोष्टींची बऱ्याच मोठ्या मोठ्या स्टोऱ्या आहेत, मी काही त्यातल्या यूट्यूबला ऐकल्या. तर हे असं काही सर्व इथला परिसर आपल्याला पाहायला मिळतो. अतिशय भव्य दिव्य अशी तटबंदी या साईडला तुम्हाला पाहायला मिळते. संपूर्ण दगडाची तटबंदी या ठिकाणी पाहायला मिळते आपल्याला. आणि हा घाट जो आहे तो घाट पण बराच मोठा आहे, म्हणजे जवळपास वीस तीस फुटाचा तर आरामात तो घाट आहे हा आरामात. आणि इथं हे पाणी कदाचित वरपर्यंत चढतं म्हणूनच हे एवढं उंच बनवलेलं असेल कदाचित पूर्वी, कारण हा संगम आहे आणि या ठिकाणी भरपूर पाणी येत असणार. तर या ठिकाणी ही एक हनुमानाची मूर्ती इथं पाहायला मिळते. आणि या ठिकाणी एक मंदिर आहे इथं वरती, कशाचं तरी, कशाचं मंदिर आहे बघू आपण. तर या ठिकाणी एक मंदिर आहे आणि हा मंदिराचा बाहेरचा परिसर आहे, तटबंदीसारखा चांगला आहे, भक्कम आहे अजून पण, काय दिसतच नाही आतमध्ये, खूप अंधार आहे. दिवा लावलाय म्हणजे मंदिर चालू आहे, लोक येत आहेत, पूजा वगैरे करतायत. तर या ठिकाणी एक शिळा पाहायला मिळते. या ठिकाणी शिवलिंगाची पूजा करतायत, भक्त आहेत. इथे युद्ध चालू आहे. इथं काही जनावर दाखवलेत, तर घोड्यावरती कोणीतरी बसलंय. तर असं काही शिल्पे असतात मंदिराच्या परिसरामध्ये, जे पूर्वी जे काही गोष्टी घडल्यात ते आपल्याला त्याच्यावर पाहायला मिळतात. मी जातो आता मंदिरामध्ये मेन एंट्रीमधून आणि मंदिर दाखवतो कसं आहे ते.
मी काढतो तुम्हाला टाकते.
तर या ठिकाणी आपण आता मंदिराच्या आतमध्ये आलेलो आहे आणि आतमध्ये आल्यानंतर इथं एक महादेवा सॉरी गणपतीची मूर्ती पाहायला मिळते. आणि या ठिकाणी एक मोठी घंटा या ठिकाणी ठेवलेली आहे. कसली घंटा आहे माहीत नाही, बरीच मोठी घंटा आहे, अख्खी लोखंडाची. तर मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी सर्व लाकडी छत आणि लाकडी दरवाजे आणि सर्व काही लाकडी पाहायला मिळतं. आणि हा जो बाहेरचा परिसर आहे तो संपूर्ण लाकडी आहे. असे झुंबर वगैरे आहेत. या ठिकाणी एक मंदिर आहे आणि या ठिकाणी आतमध्ये मेन मंदिर आहे. बाहेर असा सोन्याचा मुलामा दिल्यासारखं केलेलं आहे त्यांनी. तर या ठिकाणी मंदिराचा जो बाहेरचा परिसर आहे तो असा दिसतो या साईडनी, आणि या साईडला एक दरवाजा आहे असा. आणि या ठिकाणी बघचाल तर नागदेव कोरलेले दिसतील बऱ्याच ठिकाणी. या ठिकाणी दोन, इथे एक आणि तिथे एक, असं काही कोरलेलं पाहायला मिळतं तुम्हाला. आतमध्ये शूटिंग काढू नका म्हणून सांगितलेलं आहे त्यांनी. तर मंदिर मी आतमध्ये जाऊन आलो तर मंदिराच्या आतमध्ये ते शूटिंग काढू देत नाहीत आणि मंदिराच्या बाहेरच जे काही तुम्हाला मी आत्ता दाखवतो. तर मंदिराच्या आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला हा जो लाकडाचा मंडप आहे तो पाहायला मिळतो. इथं भक्त प्रल्हादाचं मंदिर आहे आणि तिकडं आतमध्ये तिकडं आतमध्ये मध्ये तिकडं नरसिंह आहे, त्याची मूर्ती आहे, म्हणजे नरसिंहाची मूर्ती आहे तिथं थोडक्यात. तर असं काही मंदिर आहे, अतिशय छान भव्य दिव्य मोठं मंदिर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतं. तर मी आतमध्ये जाऊन आलो तर आतमध्ये खूप छान प्रसन्न वाटतं. आणि एक ठिकाणी हे पण दाखवलेलं त्यांनी, नरसिंहानी जो वध केला हिरण्यकश्यपूचा, त्याची एक हे दाखवलेलं आहे, प्रतिकृती दाखवलेली आहे आतमध्ये.
तर तेवढं एकच आतमध्ये पाहायला मिळतं आणि मूर्ती पाहायला मिळते देवाची. तर असं काही सर्व. आता मी बुरुजावरती आलो आहे पुढच्या, पण इथून बुरुज खूपच उंच आहे, काय दिसत नाही आहे. तर एवढं असं दाखवण्याचा प्रयत्न करतो मी तुम्हाला. आता ही तटबंदी आपण खालून बघितली होती मगाशी. मंदिर खूप भारी, याच्यावरती पण जायला आलं असतं तर भारी झालं असतं, एकदम टॉप तुम्हाला दाखवता आलं असतं. असो, छान आहे, खूप भव्यदिव्य मोठं मंदिर आहे. तिकडं बँक ऑफ बरोडा पण आहे, आतमध्ये मंदिराच्या परिसरात बँक आहे. आणि या ठिकाणी जे खांब दिसत आहेत त्याच्यावरती पण काही मूर्ती कोरलेल्या आहेत. ते खांब कशाचे आहेत, तिथं काही पूर्वी होतं याचं काही आयडिया नाही आहे. जे काय आहे ते सध्या असं आहे. तर मंदिराची ही साईड अशी दिसते आणि या साईडला तुम्ही बघचाल तर इथं एक तुम्हाला दीपस्तंभ पाहायला मिळतो आणि इथं अशी छोटी छोटी मंदिरं, म्हणजे मगाशी आपण इकडून आलो होतो उत्तर दरवाजातून, तर तो या साईडने असा परिसर पाहायला मिळतो सगळा तुम्हाला. आणि या ठिकाणी हे हत्ती वगैरे पाहायला मिळतात. हे कलर वगैरे त्यांनी आता लेटेस्टमध्ये काम केलेलं आहे काही वर्षापूर्वी, पण हे खालचं जे मंदिर आहे ते जुनं आहे. हत्ती बघू शकता, आखीव रेखीव, ह्याच्या सोंडा अशाच आहेत, पूर्ण नाही आहेत. सोंड म्हणतोय, दात. मंदिर खूप भारी मंदिर आहे, सगळं दगडी मंदिर पाहायला मिळतं तुम्हाला या ठिकाणी. मंदिराच्या पाठीमागच्या साईडला हे मंदिर पाहायला मिळतं. तर इथं पण खांब वगैरे आहेत, गाभारा आहे छान, वरती दगडी बांधकाम आहे, आतमध्ये देव आहे. काय आहे ते बंद केलं आहे. आणि या ठिकाणून सर्व डिटेल्स तुम्ही पाहू शकता. तर या ठिकाणी बरेच देवी देवता वगैरे काढलेले आहेत वरती. आणि या ठिकाणी एक विष्णूचा vishnu नागदेवरती झोपलेला आहे, ते एक याती प्रतिकृती इथं काढलेली आहे, मूर्ती काढलेली आहे असं म्हणू शकतो आपण. असं तीनच ठिकाणी, तिथे एक आहे, इथे एक आहे हनुमान हात जोडलेला, आणि पलीकडच्या साईडला एक काहीतरी आहे, ते बघतो मी आता काय आहे. आणि ही बँक, या ठिकाणी चुन्याचा गाणं पाहू शकतो आपण. हा चुन्याचा गाणं आहे, हा सर्कल आहे कंप्लीट.
छान मंदिर आहे, खूप प्रशस्त मंदिर आहे, शांत आहे. हे मंडप कसलं आहे काय माहीत नाही, पण हा दगडी मंडप आहे. हा, तर या ठिकाणी ही मूर्ती पाहायला मिळते आणि इथे एक गोमुख आहे. तर या ठिकाणी दोन इंटरेस्टिंग मूर्ती जे काय आहे ते पाहू शकता. काहीतरी फनी डिझाईन्स किंवा मूर्ती कोरीवकाम केलेलं आहे असं दिसतंय, काहीतरी वेगळंच असं वाटतंय ते. त्यांचे नाक एवढे मोठे आहेत, त्यांच्या सोंड सोंड काय सोंड नाही काय म्हणतात त्याला, शेपूट आहे ते पुढच्या साईडला आहे आणि ते उलटं पण झालेलं आहे. त्यांचे चेहरे पण विचित्रच आहेत. काय काढलं आहे मला काय कळतच नाही आहे. तुम्हाला कोणाला माहिती असेल तर सांगा काय आहे ते. बाकीच्या मूर्ती तुम्ही ॲटलिस्ट थोडंफार समजू शकता काय आहे काय नाही. हे नॉर्मल आहे सगळं, हे सगळं नॉर्मल आहे, हे काय नाही वाटत. पण हे जे आहे हे हे काहीतरी वेगळंच दिसतंय. या ठिकाणी गणेश जो आहे मयुरावर बसलेला आहे. त्यानंतर एक हत्ती आहे, त्या हत्तीवरती एका वाघाने हल्ला केलेला आहे ते दाखवलं आहे. बरेच ठिकाणी तुम्हाला हत्ती पाहायला मिळतात, पण हे जे आहे ते हे काहीतरी वेगळंच आहे. हे सांगा मला कमेंट करून काय आहे ते. तर या साईडचं कोरीव काम तुम्हाला दाखवतो. रंगकाम जे केलेलं आहे ते असं काही केलेलं आहे. या ठिकाणी हनुमान आहे, वरती आणखीन काय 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 काढलेलं आहे. तर मंडळी हा होता नीरा नरसिंगपूरचा ब्लॉग. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि या ठिकाणी यायचं आज माझा काही विशेष प्लॅन नव्हता, पण अचानकली प्लॅन झाला आणि मंदिर बघण्याचा आज योग होता आणि आज मंदिर बघून झालेलं आहे. तर या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी पाण्याचा खळखळाट खूप जास्ती तिकडून पाणी वाहतंय आणि खूप जास्ती पाण्याचा आवाज या ठिकाणी येतोय. तर पाणी आत्ता असं इकडं या साईडला वाहतंय. या ठिकाणी तुम्हाला असे बरेच मोठे मोठे ब्रिज पाहायला मिळतील आणि पलीकडच्या साईडला पण नदी आहे, तिकडून पण. तर मी आत्ता गेलतो त्या तिथं आणि परत इकडं माघारी आलो. तर हा रस्ता आहे तिकडं जायचा, इथून असंच खाली यायचं आणि सरळ खाली ब्रिजच्या खालून सरळ जायचं. तर आत्ता या साईडने भरपूर ढग आलेत आणि इथले बरेच लोक पतंग उडवायला लागलेत. तर या ठिकाणी पतंग पण विकत मिळतात आत्ता. आणि या ठिकाणून ढग सगळे भरून आलेले आहेत आणि विहंगम असं दृश्य इथून दिसतंय. इकडं लाईट पडलाय, तिकडं पाठीमागच्या साईडला आभाळाचं डार्क असं अंधार पडल्यासारखं त्या पाण्यावरती झालंय. खूप भारी दिसतंय इथून. आता तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसेल का नाही माहीत नाही, पण माझ्या डोळ्यांना तर खूप भारी दिसतंय या ठिकाणी. तर असा काही सुंदर असा माहोल तुम्हाला इथं पाहायला मिळतो nira narsingpur या ठिकाणी. तर मित्रांनो, तुम्हाला जर खरंच संगम पाहायचा असेल तर तुम्ही या ब्रिजवरती येऊ शकता. आणि इथून हे जे मंदिर दिसतंय आणि या ठिकाणी जे दोन साईडने आलेलं पाणी दिसतंय, तर हा संगम या ठिकाणी होतो. भीमा आणि सीना नदीचा संगम या ठिकाणी होतो. आणि त्याच्या काठावरती ते समोर जे मंदिर दिसतंय ते मंदिर या काठावरती बसलेलं आहे. तर हे मंदिर आपण बघितलं मगाशी, तर ते ह्या आपल्याला अकलूजला जाणाऱ्या रोडच्या ब्रिजवरून पाहायला मिळतं. हा ब्रिज येतो आणि या साईडला हा एक रेल्वेचा ब्रिज पाहायला मिळतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपला इथंच एंड होतोय आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाका आणि असंच आपल्या चॅनलला भरभरून प्रेम द्या, जेणेकरून आपलं चॅनल लवकरच मॉनिटाईज होईल. धन्यवाद.